बरोबर चालू चालू जाते की नाही? हां प्रेम दाखव ना त्याले काही बी जे काही धावून आलं ते <laughs> वो मुंह दिखाई के पैसे लेता है. नमस्कार, स्वागत आहे तुमच्या ह्या व्लॉगमध्ये दोस्तो. तर आता टाइम उडाला आहे सकाळीचे 7:30 वाजता दोस्तो, आणि 7:30 वाजता व्लॉग स्टार्ट करून राहिलो घरूनच दोस्तो. इथं खालच्या गावात तिथं रोप लावून दिलं कांद्याचं, फुलाचं झाड, झेंडू झाड इकडे लावून दिलं. तर हे तिन्ही ठिकाणी लावणार आहे आता. तर इतकं झालं लावून सैनी, इतकी खेती झाली लावून सैनी. तर दोस्त काल आईनं जाम आणलं होतं तिथं पिकलंवालं वावरातून, मग याला चिरलं मस्त पडे आणि ब्लॅक नमक लावलं. टेस्ट करून पाय बरं, सांग कसं आहे, चांगलं आहे ना? हां बरोबर चालू चालू जाते की नाही? हां हां अबे चेन कुठं आहे? सरावण सरावण
त्याला नाही एखाद दिवशी.
दोस्त आज टाइम होऊन राहिला आहे 10:30 आणि आज जे वरण आहे हे लवकरच नाही शिजलं दोस्त, लगेच टाइम लागला याला शिजायला, पता नाही कोणतं घरच्या दारीच्या होय का तर पता नाही दोस्तो. आज जेवण करायला लगेच टाइम झाला, आज 10:30 वाजले, सकाळी नाश्ता नाही काही नाही. सरावण तो कोणत्या टेन्शनमध्ये आहे आता? इंटरव्ह्यू घ्यायचा आहे इकडे दिये मग दोस्त पाहून घ्या तुम्ही, ढोरे असे कुचकरायला लागते टेन्शनमध्ये आल्याच्या बाद.
क्लास तर होता. थांब नाही असं
टग्गाचा
बॅट बॅट आहे ना आमच्याजवळ सध्या. बॅट गेली अविनाश भाऊच्या घरी कुलूप लागली.
अबे गडू केला ना गडू, अबे ते चड्डी दिसून राहिली कोणाची चड्डी.
अविनाश भाऊच्या घरी कुलूप लागलं आहे का?
हा टग्गा की बॉलिंग, टग्गा की बॉलिंग. अबे स्वतः केला हळवा. हा टाका टाका बॉल. अरे किपर का लागला मांग? आणि इष्टम जागी काय इस्टूल आहे का? बरं आहे.
गावात भागून घ्या लागते मग पिजवर जातो तेव्हा तसं चांगलं
पिच कुठे आपल्या गावात?
इकडे आहे ना रेल्वेकडे.
ओ बमल म्या म्या
किती बॉल झाले दादा? किती बॉल झाले?
म्या बमल ना, झालं बमल ना.
बोमल बे, बोमल ना.
अबे मारू नको बे.
बॉल झाले.
बमल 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 म्या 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 बमल
काढून दे ना. आता येते का? आज बी ना पुरं साठी बोललो मी.
म्या.
नाही रे.
अबे जपिया बोला हरपुसिंग लेका. मयूर झाडे मयूर स्माईल. अरे वाह का प्यारे दाता मयूरची. मयूर स्माईल कर.
थांब थांब, मी होता, थांबतो. व्हिडिओ थोडासा 2 मिनिट पॉज कर.
प्रेम दाखव, प्रेम दाखव ना त्याले काही बी जे काही धावून आलं ते.
काय दाखवू?
पाय
VDG VDG है ना?
वेदांत. तर दोस्तो आता आम्ही चाललो खेळाले पडीवर. चार चार बॉल खेळून घराकडे येऊ. काय म्हणायला 5:30 आहे ना मयूर?
हो ना.
इकडं पाय.
मैं क्यों किसी को मुंह नहीं दिखाता.
<laughs> वो मुंह दिखाई के पैसे लेता है.
पैसा बोलता है बिडू, पैसा.
पैसा अशिंका हा पैसा. मयूर हा ये बिठू का खेत,
हाँ, ये बिठू, ये बिठू का खेत.
ये बिठू, ये बिठू का खेत. बिठू क्या खेळाले
इसी के साथ हम बिठू को खेलने के लिए ले जा रहे.
काम करते करते.
कुठं पण गाडी घ्या झाली.
तो बॉल का तो बॉल का
तर दोस्तो आता स्टाम्प गाडणं चालू आहे इथं आहे ना टग्गा, दोन मोठे एक लहान.
दोन मोठ्याने एक लहान.
दूर दूर करणं मला माहिती असं.
आणि हे ग्राउंड खेळाचं.
चल मी हे पहा सिंगल
हा मेरी जान.
अबे हा अजून बोल बागा बागा बोल बागा मान जाना. मयूर ते गाणं म्हण बागा मान जाना.
मुझसे करवावी किती
<laughs>
मागा मान्य ना भुगी.
याला काही दिसून नाही राहिलं की
नाही नाही
नाही का इकडून सूर्य आहे ना
हा चल घ्या.
हां
ह्या
कोण?
कोण?
रोशन.
हम्म
साईड न वाटत
रोशन इकडे बाय.
हम्म हम्म
हा तार नंबर धर देऊ का? हा, बोलू नको का?
ह्या
अरे थांब थांब डबल.
ह्या
खेमदेव.
हम्म हम्म
हे बाय खेमदेव आठवून ठेवतो का?
भुजन
हम्म.
रोशन आठवून ठेवतो.
विकू
<laughs>
प्रेम
<laughs>
हा गद्दारी करते.
कोण?
टग्गा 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 नाही, टग्गा वाचला होता.
नाही टग्गा झाला ना? तूच वाचला एकटा.
नाही, टग्गा टग्गा
तूच वाचला होता ना?
तूच
मी वाचलो,
हा टग्गा वाचला होता आले का?
वाचला आहे. टग्गा का?
टग्गा वाचला होता ना?
टग्गा वाचला होता.
टग्गा वाचला होता डबल सी म्हणलं तू.
3 4 तूच वाचला.
सात मी मला तरी वाटलं.
सातवा. मी तुझी आहे.
अरे पण या गद्दारी कशी करते? पहिले पुरे नाव घेते हा आणि बाद मग आपलं नाव घेते.
मी हा व्हिडिओ पोस्ट
<laughs>
लागत तरी दुसरा पार्ट टाकू संध्याकाळच्या टायमाला.
तर दोस्त, आता 6 वाजून आले आणि माऊली बॅटिंग झाली. माऊली बॅटिंगचा नंबर होता चौथा आणि पाचव्याची बॅटिंग चालू आहे. पाचव्याने मारला भगड्यात बॉल, तर बॉलच नाही भेटून राहिला आणि पोट्टे खराब खराब बोलून राहिले तिकडं. बॉल नाही आणायला चालले तर कोणी तर. अरे, बॅटिंग केले तरच राह बच्चा. कोणाची बॅटिंग राहिली? चला घराकडे. तर दोस्त, आजच्या ब्लॉगमध्ये फक्त इतकाच. भेटू दुसऱ्या ब्लॉगमध्ये. बाय बाय गाईस आणि चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओच्या खालतं कमेंट करून द्या.